मुंबईतील मिठी नदीच्या सफाईत घोटाळा झाल्याचे आरोप गेल्या काही दिवसात सुरू आहेत. त्यातच आता या प्रकरणी अभिनेता डिनो मोरिया आणि त्याच्या भावाचीही चौकशी सुरू आहे. खरं तर डिनो मोरिया हा आदित्य ठाकरे यांचा निकटवर्ती असल्याची चर्चा आहे. त्यामुळे डिनो मोरियावरून आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्याची खेळी असल्याची देखील चर्चा रंगली आहे. पाहूयात यावरच हा Special Report.
मिठी नदी प्रकरणात डिनो मोरिया अडचणीत. डिनो मोरियाची भावासह पोलिसांकडून चौकशी. मिठी नदीच्या सफाईवरून राजकारण रंगलं. मुंबईतील मिठी नदी गाळ उपसा प्रकरणात अभिनेता डिनो मोरियाच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मिठी नदी घोटाळ्यात डिनो मोरियाची दुसऱ्यांदा आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशी केली आहे. डिनो आणि त्याचा भाऊ सँटिनोची आर्थिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं चौकशी केली. यावेळेस दोघांनी काही कागदपत्र पोलिसांकडे सादर केल्याचं म्हटलं जात आहे. मध्यस्थ आणि कंत्राटदारांना गाळ उपशाचं कंत्राट मिळवण्यासाठी मदत केल्याचा दोघांवर संशय आहे. तसंच अटकेत असलेल्या केतन कदम आणि डिनो यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचाही संशय आहे. मात्र डिनो मोरिया आदित्य ठाकरेंच्या जवळचे असल्याचे आरोप महायुतीच्या नेत्यांकडून केले जात आहे.
डिनो मोरियाच्या घरी आदित्य ठाकरे मंत्री असताना जास्तीत जास्त वेळ थांबायचे आणि म्हणून डिनो मोरियाला ची चौकशी होणं म्हणजे आदित्य ठाकरेचं पितळ उघडं होण्यासारखं आहे. ही मातोश्रीची सूनच आहे डिनो मोरिया, कळलं ना? आणि म्हणून डिनो मोरियाला आतमध्ये घेणं म्हणजे आदित्य ठाकरेला फार दुःख होण्यासारखा विषय आहे.
माझं आदित्य ठाकरेंना हेच म्हणणं आहे की मिठी नदीच्या गाळमध्ये, रुंदीकरणामध्ये, नाल्याच्या कॉन्क्रीटच्या, नदीच्या कॉन्क्रीटच्या भिंतीमध्ये जो घोटाळा झाला त्याचं उत्तर आदित्य ठाकरेंनी दिलं पाहिजे. आपला घोटाळा लपवासाठी कुठला दुसरा विषय बाहेर काढून जर घोटाळ्याचं या ठिकाणी कुठेतरी दिशाभूल करत असेल तर मला असं वाटतं याची कारवाई सुद्धा येणाऱ्या भविष्यामध्ये कमिटीच्या माध्यमातून करणार.
सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांकडून होणाऱ्या आरोपांना शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय.
आरोप करायचे म्हणून करू नका. तुम्ही बोलताना दिनू मोरिया जे कोणी आहेत त्यांचे प्रूफ जर आढळले किंवा काही जे काय असेल हे दोरीवरना साफ करायचा आणि लोकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंबद्दल पाहिजे तेवढं नॅरेटिव्ह पसरवायचं, हा एक कलमी कार्यक्रम चाललेला आहे.
डिनो मोरियाची शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा निकटवर्ती अशी ओळख आहे. त्यामुळे या चौकशीला राजकीय वळण लागलंय. या प्रकरणात तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये काही कंत्राटदार आणि मुंबई महापालिकेचे काही अधिकारी देखील आहे. त्यामुळे आता डिनो आणि त्याच्या भावाच्या चौकशीत आर्थिक गुन्हे शाखेला आर्थिक व्यवहारात काय धागेदोरे सापडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Bhushan Shinde, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.